बाबा महाराज की जय. चला.
मी तव तुझे अत्यंत ताने मज धाडिले रघुनंदने व त्यासाठी प्रतिधेनू धावणे तैसे देणे माझा भेटी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेड्यावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. आमचे गुरुवर्य बाबा महाराज, सुग्रीव महाराज, सर्व बाहेरगावून आलेले सूचक वाचक, सर्व माता माऊल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आशीर्वादाच्या जीवावर दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करील. असो, या ठिकाणी आताच आमचे महारुद्र महाराज यांनी चांगल्या प्रकारे कथा सांगितली. ज्या वेळेस हनुमंतराय कुठला शोध लागाना सीतेचा, सगळं पूर्ण लंका शोधली तरी पण शोध लागाना, म्हणून रामाची विनंती सुरुवात केलेली आहे. हे प्रभू रामचंद्रा रामा, तुला माझा नमस्कार आहे. लक्ष्मणा, तुला सुद्धा माझा साष्टांग दंडवत आहे. आणि हे माते सीतामाय, आणि तुला सुद्धा माझा घालीन लोटांगण वंदीन चरण, असं माझं लोटांगण तुला आहे. नेमकं तुझ्यासाठी मला रामानं पाठवलेलं आहे. तू नेमकी कुठं आहेस, काय आहेस? जसं गाई वासरासाठी धावत येती, त्या वासराकड आरडत येती, आणि तसं हे सीतामाय, हे जानकी, तू तुझं हे लेकरू समजून तू माझ्यासाठी जिथं असशील तिथून मला हाक मार, असा तो हनुमंत हा जोडून विनंती करू लागलेला आहे.
तू तर श्रीरामाची शक्ती, तुझे ने मजला नित्य गती, म्हणून लोटांगण स्थिती करी मारुती जानकी.
जानकी, हे जानकी, तू कशी आहेस? रामाची शक्ती आहेस, आणि तुझ्यामुळंच या रामाला सुद्धा गती आहे, मला सुद्धा गती आहे. मग तुझ्यामुळं मी या प्रत्ययवर लोटांगण घालीत आहे. तू ज्या ठिकाणी असशील त्या ठिकाणी मला हाक मारायचं काम कर, असा तो हनुमंतराय हात जोडून त्या मातेची विनंती करू लागलेला आहे. म्हणतात
सोय सीतेच्या शुद्धी धरत नमोनिया श्री रघुनाथ.
हो.
जानकी शोधावया मागुता होय निगता
हनुमंत. कशासाठी? फक्त हे सीता, हे जानकी, तुझ्यासाठी मी आता प्रभू रामचंद्राला नमन करीत आहे, त्यांचं सुद्धा दर्शन घेत आहे आणि तुला तुझे शोध करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, असं म्हणून तो हनुमंतराय बार बार नमस्कार करीत आहे, लोटांगण घालीत आहे. अशी अवस्था त्या हनुमंताची त्या ठिकाणी झालेली आहे म्हणतात.
शोधावया रावणाचे भुवन, सूक्ष्म रूप धरणी जाण, कपी करिता झाला गमन, सीता चिदरत्न शोधावया.
असं म्हणले. काय केलं त्या ठिकाणी हनुमंतरायानं? कारण रावणाचं शयन भवन तपासायचं होतं, शोधायचं होतं, म्हणून हनुमंतरायानं एकदम सूक्ष्म रूप धरलं. सूक्ष्म रूप म्हणजे लहान रूप धरलं आणि आता लहान रूप धरून त्या रावणाचं ते घर शोधण्यासाठी हनुमंतराय निघालेले आहेत म्हणतात.
रावणाग्रही उपरा उपरी 21 माडियावरी घरी, गोपुरा दिहारो हरी, घर टिकारी गड गजरू.
असं म्हणले. आणि कसा रावणाच्या घराची उपमा या ठिकाणी सांगितलेली आहे नाथ महाराजांना. कारण असं त्या रावणाचं घर आहे की 21 माडे आहेत, एकावर एक एकावर एक. आपलं आता ताळ म्हणतात, आता त्यावेळेस माड्या म्हणायचे आणि 21 माड्या आहेत, त्याच्यावर गोपुरे आहे आणि त्या माड्यावर असे राखणदार ठेवलेले आहेत त्या रावणानं. अशी परिस्थिती त्या रावणाच्या घराची आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगत आहे.
सिंदुरा रक्त श्वेत पित्त गज गरजती चतुर्दित्त, सैन्य थावो थावो समस्त, वीर जागत गड गजर.
जसं आता या आपल्या आता मोदी साहेबाला किंवा मुख्यमंत्रीला किंवा गृहमंत्र्याला जसं संरक्षण असतंय आणि तसं त्या ठिकाणी रावणानं आपल्या घरावर संरक्षण ठेवलेलं आहे. मग पांढऱ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा अजून बरेच असे जी काही राखणदार आहेत त्या ठिकाणी सर्व त्या रावणाचे त्या घराला आहेत.
चला पुढील सूचक औदुंबर महाराज चला.
प्रभू रामचंद्र भगवान
भगवान की जय.